क्षेत्र लागपुरी देवस्थान हे मला वाटत की खूप प्रसिद्ध असं देवस्थान आहे या देवस्थानी मध्ये दे आपल्याला वर्षभरात खूप मोठ्या प्रमाणात भाविक भेट देत असतात आणि विशेषतः श्रावण महिन्यात इथे कावड पालखी उत्सव देखील खूप मोठ्या प्रमाणात होत असतो मागील काही वर्षांमध्ये इथं खूप मोठ्या सुविधा निर्माण करण्यात यश आपल्याला प्राप्त झालेलं आहे नागपुरी घाटाचा विकास असेल नागपुरी मंदिर परिसराचा विकास असेल आणि आता जो मुख्य रस्त्याचा विषय एक भाविक आणि सन्मान्य आमदार महोदयांनी देखील उपस्थित केलेला आहे तर संदर्भात देखील प्रशासन विविध उपाययोजनांच्या माध्यमातून भाविकांना अधिकाधिक चांगल्या सुविधा अधिकाधिक चांगले रस्ते कशा प्रकारे देता येतील याचाच प्रयत्न करत आहेत दृष्टीने आज मी इथं व्हिजिट केलेले आहे आणि इथल्या ज्या पण समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी प्रशासन नेहमीच लोकप्रतिनिधी यांच्या सोबत आहे आणि आपण या समस्या सोडून भाविकांना अधिक चांगल्या प्रकारे असा अनुभव कसा देता येईल आणि सुविधा निर्माण करून भविष्यात देखील या अडचणी दूर करता येतील यासाठी प्रयत्नशील आहोत विदर्भातील प्रमुख ग्रावण हा मानला जातोय घटना काही वर्षांचा अनुभव मला वाटतं भाविकांची सुरक्षितता ही खूप महत्त्वाची आहे विशेषतः श्रावण महिन्यामध्ये भाविक महिला भाविक त्याच्यामध्ये लहान मुलं देखील वयोवृद्ध देखील समावेश होत असतात आणि भाविकांची सुरक्षितता ही खूप महत्त्वाची असल्याने आम्ही या ठिकाणी पोलीस विभागामार्फत चोख बंदोबस्त असेलच रहदारीची योग्य ती व्यवस्था घाटावरची त्याची व्यवस्था करतोय आणि या कालावधीत कुठेही अवैध मध्य विक्री होऊ नये महोत्सवाला कुठे कालपोट लागू नये प्रशासन असेल पोलीस विभाग असेल आणि उत्पादन शुल्क विभाग असेल यांची पथक देखील मी तैनात करतो जेणेकरून या